मुंबईतनं एक मोठी बातमी आहे. ठाकरे गटाचे नेते Amol Kirtikar यांना EDचं समन्स आलंय. कोविड काळातील खिचडी घोटाळ्या प्रकरणी अमोल किर्तीकरांना समन्स बजावलं जात आहे. आज त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश आहेत. गणेश ठाकूर आपल्याला माहिती देतील. गणेश, लोकसभेसाठी Amol Kirtikar यांच्या नावाची उमेदवार म्हणून चर्चा होत असताना त्यांना समन्स सुद्धा आलेला आहे. काय कनेक्शन म्हणून याकडे पाहिलं जात आहे, काय माहिती मिळते?
मुंबई उत्तर पश्चिम मधनं Amol Kirtikar शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असतील असं बोललं जाते आणि हे काही आत्ताचं प्रकरण नाही आहे, आधी अनेक महिन्यांपासून याची चौकशी सुरू आहे. याच प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक सूरज चव्हाण यांना EDनं अटक केली आहे आणि EOWनं सर्वात आधी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला होता. सूरज चव्हाण हे बेनिफिशरी होते, काही कंपनीकडनं त्यांना पैसे मिळाले होते, असंच आरोप अमोल कीर्तीकरांवरती आहे की जवळपास 52-53 लाख रुपये त्यांना ही खिचडी स्कीम चालवणाऱ्या कंपनीकडनं त्यांच्या खात्यात पैसे आले होते आणि यासाठीच EOWनं देखील यांच्याकडनं आधी चौकशी केली आहे. 2-3 वेळा त्यांच्याकडनं चौकशी झाली आहे. EDनं EOWच्या गुन्ह्याचा आधार घेत ECIR register करत चौकशी सुरू केली होती, ज्यामध्ये सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आहे आणि आज 11 वाजता समन्स Amol Kirtikar यांना दिलं गेलंय. चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले गेले आहेत. आता पाहावं लागेल ते येतात का, वकिलांमार्फत काय उत्तर देतात का, वेळ मागतात, पण त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे असं ED अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि यामुळे त्यांना समन्स पाठवलं गेलंय.
धन्यवाद गणेश, अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.